अरे मान्या, हे काय करतोय?
आमच्या स्कूलमध्ये शिकवलंय आपण केलेला कचरा आपणच उचलायचं.
शॉली.
Thank you बेटा.
ह्या चिमुकल्याला जे कळलंय ते आपल्याला सर्वांना समजून घेण्याची आता वेळ आलेली आहे. चला सर्वजण मिळून एक प्रतिज्ञा करू, मी कचरा करणार नाही.
अहो काका, तुम्ही हे काय करताय?
अरे, माझ्या वतीने हीच गणरायाची सेवा.
सॉरी काका, चुकलो आम्ही.
ज्याचा कचरा होतो. आपल्या आजूबाजूला आपण हे सहज पाहतो आणि जर आपण ठरवलं तर आपण हा कचरा होण्यापासून थांबवू शकतो. लोकांना सांगा, ते चिडणार नाहीत, रागवणार नाहीत, अशा भाषेत सांगा की अरे आपलंच देश आहे, आपलंच राज्य, आपलंच घर आहे, इथे कचरा नका करू. आप- माझी रिक्वेस्ट आहे श्री भूषणजी गगराणीजी यांना, त्यांनी आपल्याला मार्गदर्शन द्यावं.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
बच्चे बोले खरं म्हणजे माझे सहकारी श्री भूषण गगराणी बोलल्यानंतर फारसं काही बोलण्यासारखं नाही, परंतु आज मुलांची फार मोठी शक्ती इथे आहे आणि मुलांची युक्ती त्या शक्तीला जेव्हा जोडली जाईल तेव्हा आपल्याला कचऱ्यापासून मुक्ती मिळेल अशी मला खात्री आहे. आपण सर्वांनी आज ठरवूया की मी कचरा करणार नाही, मी कचरा करू देणार नाही. गणपतीची भक्ती जितकी महत्त्वाची तितकीच ही देखील शक्ती खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला सर्वांना गणेशोत्सवाच्या आणि पुढील सर्व उत्सवांच्या खूप खूप शुभेच्छा. मुंबई पोलीस आपल्यासाठी कायम सेवेत आहे आणि राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर thank you. पण तुमचं मुलांप्रती असलेले जे ट्युनिंग आहे ते आता आम्ही मागे फोटोवर बघत होतो, ते आम्हाला त्यातनं शिकण्याजोगी गोष्टी आहेत, ते आम्ही शिकत असतो. आणि आम्ही
आणि कायम राहील. मुलं आमचा फोकस आहेत, या देशाची शान आहे.
क्या बात है, क्या बात है, क्या बात. Thank you sir. यानंतर अमृता मॅम, मी तुम्हाला सांगेन की तुमचं मनोगत प्लीज व्यक्त करा.
गणपती बाप्पा. खूप सुंदर असं वातावरण आहे आणि का नसेल, आपण कशासाठी आलो आहोत? पार्वतीचे लाडके पुत्र, लड्डू सारखे दिसणारे, लड्डू खाणारे आपले भगवान गणेश, त्यांची गणेश चतुर्थी आहे पुढे आणि त्यासाठी आपण जमलोय. विद्येचे ते देवता आहेत, त्यांच्यात कला भरलेली आहे, युद्ध कौशल्य आहे, काय नाही आहे त्यांच्यात. आणि हे सेलिब्रेट करण्यासाठी आपण इथे जमलोय. आपल्याला एक गोष्ट माहिती असेल अ, की एकदा कार्तिकेय त्यांचे भाऊ गणेशजींचे आणि गणेशजींचं एक भांडण झालं आणि तेव्हा त्यांनी विचार केला की आपण पृथ्वी प्रदक्षिणा करूया, जो सर्वात पहिले प्रदक्षिणा कंप्लीट करेल तो विनर. बुद्धीचे देवता गणेशजी आणि कार्तिकेय यांच्यात पैज लागली. ही कार्तिकेयनी आपला मोर घेतला, जे त्यांचं वाहन होतं, आणि प्रदक्षिणा चालू केली लगेच. पण आपले बुद्धीचे देवता त्यांनी मात्र आपल्या आई बाबांना समोर बसवलं आणि त्यांची प्रदक्षिणा केली. यातनं त्यांचं मातृप्रेम, त्यांची बुद्धी हे सगळं दिसून येतं. आणि we all R lucky की आम्ही त्यांची आराधना करतो, पूजन करतो. पण त्याच वेळेस we should keep in mind की एन्व्हायरमेंट, प्रकृती पण तेवढीच जरुरी आहे. ती जगली तर आपण जगू शकू आणि आपण जगू शकू तर मग देवाचे पूजन करू शकू. याच विचाराने आम्ही बच्चे बोले मोरया हा उपक्रम चालू केला आणि हा उपक्रम आहे देवाच्या भक्तीचा, because cleanliness is next to godliness. आणि यावेळेस मी पूर्ण दिव्यज फाउंडेशनला, पल्लवीला, कविनला, मोहकला, सगळ्यांना thank you म्हणते की तुम्ही मनापासनं कामं केली. अ, कुणाल, thank you from छात्र संसद. स्पेशल thanks sir आपको, क्योंकि आपने हमारा साथ दिया. Phansalkar sir ji, Gagrani ji, I thank you because we all thought of this idea and now it's here to stay. And very, very special thank you to Salman ji. You,
Anytime, Amruta ji, anytime.
you along with the kids, आप बच्चों के साथ एक नई दुनिया के ब्रांड एम्बेसडर है. आपको प्रथाएं तो चालू रखनी ही है, हमको रखनी है, पर उसके साथ पर्यावरण से प्रेम जो है वो हमारे कृतियों से दिखाना है, जिसके लिए आप इधर आए एंड अपना कीमती समय. टुडे he got hurt, इनकी तबीयत खराब थी, he got hurt, still he came. It shows his commitment towards the environment. Thank you so much. Thank you to all the teachers जिन्होंने बच्चों को सिखाया इतने प्रेम से और इतने प्रेम से ये आकृतियाँ बनाई. इसमें कुछ कम ज़्यादा हो तो please don't mind. It is not about perfection, it is about an idea जो हमको आगे बढ़ानी है और प्रेम से ये सेलिब्रेट भी करना है हमारी आने वाली गणेश चतुर्थी. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
Ma'am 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 एक मिनिट, एक लगेच टाळ्या नका वाजवू मॅम. मी सगळ्या डिग्निटरीजला रिक्वेस्ट करतो, प्लीज स्थानपन्न व्हावे, न- कुठेही जाऊ नका. अनवेलिंग करूया आपण आता. Yes ma'am. मी डिग्निटरीजला रिक्वेस्ट करतो, आपण अनवेलिंगसाठी जाऊया टुवर्ड्स the बच्चे बोले मोरया उपक्रमात. बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या वतीनं अनेक शाळा यात सहभागी झाल्या होत्या. आपल्या लाडक्या बाप्पाच्या मूर्ती इको फ्रेंडली अशा शाडूच्या मातीपासून, टेराकोटापासून या तयार झाल्या आहेत. आणि या मूर्त्यांना महत्त्वाचं म्हणजे जे हात लागले ते चिमुकले हात आहेत, ते चिमुकली बोटं आहेत, त्या मुलांनी ती मूर्ती घडवली आहे. तर त्यात तुम्हाला असं वाटलं की अरे हा छोटासा एक डिफेक्ट आहे किंवा असा आहे, तर त्याकडे प्लीज दुर्लक्ष करा, कारण मुलांची जी भावना होती ती निर्मळ होती ते बनवताना. येस. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही मुलं एक संदेश देतात, सेलिब्रेट विथ रिस्पॉन्सिबिलिटी. टाळ्या टाळ्या. आता या इको फ्रेंडली गणेश मूर्तीचं उद्घाटन इथे संपन्न होणार आहे. बजर प्लीज. आपल्याला दिसत असतील एवढ्या सुंदर मूर्त्या आहेत त्या. प्रत्येक मूर्तीचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे.
बच्चे बोले मोरया या उपक्रमात दोन हजार पाचशे पेक्षाही जास्त मूर्त्या या मुलांनी रंगवल्या आहेत, बनवल्या आहेत. हा खरोखरच एक अविश्वसनीय उपक्रम आहे. इतक्या सगळ्या लोकांना एकत्र घेऊन काम करायचं म्हणजे, भाईजान मुझे फोटो चाहिए.
अंबर पे मेरे एक ही तारा और वो तारा हो तुम, ना कोई खुदा मेरा तेरे सिवा, मेरा जग सारा हो तुम। तुम्ही पे तो ठहरते हैं ये रास्ते मेरे लिए। पापा मेरी जान हरदम रखना अब हाथ ये सर पर तुम। पापा मेरी जान मेरे संग चलना, हर मील का पत्थर तुम। मैंने तुम्हें जहाँ रखा कोई नहीं है वहाँ। पापा मेरी जान, पापा मेरी जान।
Thank you Amrita ji. मैं आपको मैं कुछ कह नहीं पाया। <laughs> कितना अच्छा काम करती हैं आप, आपने क्या काम किया है। I was so touched to. अभी तक तो मैं आपको सिर्फ जानता था Amrita Fadnavis as a singer, but इतना काम कर रहे हैं आप, गॉड ब्लेस you. आपकी जितने भी दिव्य फाउंडेशन की जितने भी सब, सब सबको मेरा बहुत बहुत नमस्कार। बहुत अच्छा काम कर रहे हैं आप. कभी मैं आपके किसी काम आऊँ तो मुझे ज़रूर बताइएगा. हाँ, अभी क्या गाऊँ? वो, वो गाऊँ अ, अभी नवरा माझा नवसाचा सेकंड आ रही है ना, किसी को उसके पहले के गाने मालूम है?
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे. ताली बजाएंगे. One two three four. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे, धुंद वारे, ला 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 ला. हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, भिर भिर जा रे, गीत गारे, गीत गारे, धुंद वारे, ला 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 ला. जु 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 जु.
और गाऊं या बस करूं?
सर, आज हम आपको जाने नहीं देंगे यहां से.
ओके.
हर घड़ी बदल रही है रूप जिंदगी, छाँव है कभी कभी है धूप जिंदगी, हर पल यहाँ जी भर जियो, जो है समा कल हो न हो, चाहे जो तुम्हें पूरे दिल से मिलता है वो मुश्किल से, ऐसा जो कोई कहीं है, बस वो ही सबसे हसी है, उस हाथ को तुम थाम लो, वो मेहरबान कल हो न हो.
Thank you very much. Thank you sir. Thank you.
Thank you, thank you sir, thank you.
Lots of love. God bless you all. बच्चे बोले मोरिया.
सर, आप आ, आपसे रिक्वेस्ट है सर, आप बैठे बैठे भी गा सकते हो वैसे. Thank you ma'am. या अतिशय विस्मरणीय गाण्यानंतर आपण वळणार वळणार आहोत.